नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. आज मी तुमच्यासाठी लहान मुलांसाठी स्पेशली एक mind games म्हणजे एक memory game घेऊन आलेली आहे. खूप इंटरेस्टिंग गेम आहे, खूप मजा येते ही ही खेळताना. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसोबत खेळू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर तुम्हाला असे हे ट्वेल्व चिट्स लागणार आहेत की ज्याच्यावरती तुम्ही numbers one to ten numbers लिहिलेले आहेत. हे वन आहे, वन टू टेन नंबर्स आहेत. One two three, open all the numbers. Okay, तर हे सगळे नंबर्स आहेत. तर हे नंबर्स आहेत. तर आता हे नंबर्स हे नंबरचे कार्ड बनवून घेतलेले आहेत. तुम्ही एखाद्या कार्डशीटचे किंवा साध्या पेपरचे पण बनवून घेऊ शकता. फक्त ट्रान्सपरंट नको, पाठीमागे नको दिसायला. म्हणजे नंबर जो लिहिला आहे, आता इथे आहे नंबर, तर तो नंबर इकडे पुढे दिसतोय, तो पाठीमागे दि दिसायला नको आहे. आता इथे आपल्याला फर्स्ट स्टेप काय करायचे आहे ह्या गेममध्ये, की हे जे कार्ड्स आहेत ते इथं तुम्हाला असे अरेंज करायचे, कोणत्याही शेपमध्ये तुम्ही अरेंज करू शकता. तर मी आता हे अश अशा टाईपमध्ये अरेंज करत आहे, तुम्ही बघू शकता. ओके, तर ही टोटल किती ट्वेल्व कार्ड्स आहेत. ओके, बारा कार्ड्स आहेत. तर ही बारा कार्ड्स मी अशी चार चारच्या तीन लाईन्समध्ये अरेंज केलेली आहे. ओके, तर ही गेम तुम्ही दोन म लोकांमध्ये खेळू शकता, तीन लोकांमध्ये खेळू शकता. ओके, तीन लोकांमध्ये खेळू शकता किंवा चार लोकांमध्येही खेळू शकता. ओके, तर आता ही ट्वेल्व कार्ड्स आहेत. तर काय स्टार्ट करायचं आहे की पहिल्यांदा तुम्ही स्टार्ट करताना आता समोरचा ओपोनंट खेळतो आहे की त्यांनी पहिल्यांदा कार्ड ओपन करायचं. Okay, open the card. तर ओके, जर फर्स्ट, आता इथं लकीली त्याला फर्स्ट आलेला आहे, तर वन नंबर आलेला आहे. आता वन नंबरनंतर वन नंबर त्याला भेटलेला आहे. जर इथे इन केस की त्यांनी हे कार्ड ओपन केलं असतं तर ट्वेल्व आलं असतं. ओके, तर ट्वेल्वनी तो स्टार्ट नाही करू शकत. मग त्या त्याच्यानंतर समोरच्याला तो चान्स मिळेल, म्हणजे मला चान्स मिळाला. आता मला माहीत नाही कुठे वन आहे, सो आता मी इथे वन. ओके, पण हे कधीपर्यंत करत राहायचं, जोपर्यंत मला वन, ज्याला वन येईल त्यांनी पुढचं कार्ड ओपन करू शकतो. तर आता माझ्या ओपोनंटला वन भेटलेलं होतं. ओके, आता तो सेकंडसाठी, सेकंड कार्डसाठी बघेल. तर सेकंड कार्ड कुठे आहे, टूवालं कार्ड कुठे आहे, नाही. तर आता तो दोन्ही कार्ड बंद करेल, वन आणि टूचे बंद करेल. पण आता मला माहीत झालं की इथे वन आहे. ओके, तर आता मी चान्स बघेल की आता टू कुठे आहे, टू कुठे आहे. Okay, no, it's twelve. Okay, still it is wrong. So आता मी परत हे क्लोज करणार आहे. तर आता ओपोनंट खेळणार आहे की वन वन त्याला भेटलेला आहे.
टू नाही भेटलेला. आता पण त्याला टेन भेटलेला आहे, त्या वेळेला पण तो क्लोज करून ठेवणार आहे. आता माझा चान्स आहे. तर आता मी परत हा वन चूज केला. आता मला माहिती आहे की हे हे नव्हतं, इकडचे मी एक ओपन केलं होतं, तर two, yes I got two. Okay, one आणि टू. आता मी थ्रीसाठी ट्राय करणार आहे. ओके, थ्री कार्ड कुठे असेल, कुठे असेल, कुठे असेल? जस्ट मला आता ट्रायलच करायचे आहे की थ्री कोणता असेल. ओके, मी हे ओपन करते. Oh no, it's nine. Okay, nine नाही आहे. सो आता मग मला परत हे वन आणि टू क्लोज करायचं आहे. तर आता ओपोनंट खेळेल वन टू आणि he will try for three. No, it's seven seven. So one आणि टू झालेला आहे. ओके, तर ओपोनंटला पण नाही भेटलेला आहे. तर आता माझा ट्राय माझा ट्राय म्हणजे माझा चान्स आहे. सो आता मला माहीत होतं की इथे वन होतं, वन. ओके, त्यानंतर इथे टू होतं. Okay, two, I remember. Three कुठे होता, थ्री कुठे होता? I guess three इथे होता, थ्री इथे होता. Correct, very good, very good. Three झाला. Then four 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 इथे होता, अपोनंटला भेटलेला होता four four. Then five five कुठे आहे? Five five five, I guess. Okay, let's try. इथे आहे का? ओ सॉरी, हां इथे आहे, फाय सापडला. ओके, आता फाय नंतर मला सिक्स शोधायचा आहे. सिक्स कुठल्या कार्डमध्ये आहे? सिक्स. ओके, मी आता ओके, अब्बा डब्बा जब्बा, सिक्स सापडलेला आहे. वा वा वा. आता मी सेवन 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 कुठे असेल, सेवन कुठे असेल? Yes, it is seven. Okay, आता मला एट शोधायचे, पण मला माहीत नाही. आता मी ट्राय करते, मी ट्राय करते. से एट कुस एट कुठं असेल, एट कुठं असेल? ओके, इथे बघते. ओ नो, ठीक आहे. तर असा म्हणजे प्रत्येक वेळेला आता माझा चान्स संपलेला आहे. तर आता ओपोनंट खेळेल. आता नेक्स्ट चान्स ओपोनंटचा होता, पण ओपोनंटनं सर्व कार्ड्स ओपन केलेले आहेत आणि करेक्ट सिक्वेन्समध्ये. थोडक्यात काय, तर तुम्हाला लक्षात ठेवून ही कार्ड तिघं चौघं असतील तर अजून मजा येते, कारण क क कसं होतं की आपण पटकन विसरून जातो. म्हणजे पुढचा खेळतोय तर तो जेव्हा ट्रायल ट्राय करत असतो मेमरीसाठी, तेव्हा आपण तोपर्यंत आपली मेमरी विसरून, म्हणजे आपल्याला माहीतच की इथे वन आहे, इथे टू आहे. अरे पण घे आपण उघडताना इथे वन होता की इथे टू होता, मिस होतो. खूप मजा येते गेममध्ये. तुम्ही तुमच्या मुलांसोबत किंवा मुलांना द्या ही गेम खेळायला, तुम्ही खेळून बघा, खूप मजा येईल. आणि मला सांगा की तुम्हाला गे ही गेम आवडली की नाही. आणि अजूनही तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. खूप खूप धन्यवाद. video शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला video. धन्यवाद.